राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, साहित्यिक, आर्थिक, कला आणि कृषी अशा विविध क्षेत्रांतील प्रत्येक घडामोडींसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि फॉलो करा आणि आमच्या Kokan Darshan Digital Media updated.
गोव्यातून बेकायदा दारूची वाहतूक करणाऱ्या सुसाट क्रेटा कारने बांदा पोलिसांच्या इन्सुली तपासणी नाका चुकवण्यासाठी डंपरला ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न करताना उभ्या असलेल्या ओमनी कारला धडक दिल्याने अपघात झाला. त्यामुळे पोलिसांना चुकवून गाडी नेताना आयत्याच पोलिसांच्या ताब्यात सापडला. दरम्यान या क्रेटा कारमध्ये लाखोंची दारू असल्याचे दिसून आले. बांदा पोलिसांनी ही गाडी पोलीस स्थानकात आणत दारू जप्त केली आहे. दरम्यान या गाडीत दोन लाख पाच हजार सातशे अठ्ठावीस रुपयांच्या गोवा बनावटीच्या दारूचे विविध कंपनीचे बॉक्स आढळून आले, ते पोलिसांनी जप्त केले. तर क्रेटा चालक ओमकार अनिल गावकर, खासकीलवाडा, सावंतवाडी याला पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की मुंबई गोवा महामार्गावरून पांढऱ्या रंगाची क्रेटा कार एम एच शून्य चार एच एम अठ्ठावीस चौदा सुसाट जात असताना बांदा पोलिसांच्या चेकपोस्ट नजीक उभ्या असलेल्या ओमनी व्हॅनला जोरदार धडकली. त्यामुळे या ठिकाणी असलेल्या स्थानिकांनी अपघातस्थळी धाव घेतली. सुदैवाने या ओमनी कारमध्ये कुणीही नव्हते, तर क्रेटा कारचे एअरबॅग्स उघडल्याने क्रेटा चालक सुखरूप बचावला. मात्र ओमनी कारचा चक्काचूर झाला, तर क्रेटा कारच्या दर्शनी भागाची मोठी नुकसानी झाली आहे. या अपघाताची माहिती मिळताच बांदा पोलीस निरीक्षक गजेंद्र पालवे व पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी जात गाडी व दारू जप्त केली. तर या प्रकरणातील क्रेटा चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. अधिक तपास बांदा पोलीस करत आहेत. मुंबई गोवा महामार्गावरून अवैध वाहतुकीचं सत्र सुरूच असल्याचे दिसून येत असून हा महामार्ग अवैध दारू वाहतुकीसाठी आंदण ठरत आहे. गोवा राज्यातून या अवैध दारूची वाहतूक करणाऱ्यांवर चाप कधी लागणार, असा सवाल सर्वसामान्य जनतेतून विचारला जात आहे.
दुपारी पाऊस पडत असताना गोव्याच्या दिशेने मुंबईच्या दिशेला अं, चेकपोस्टच्या अलीकडे गाडी भरधाव वेगाने येत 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 होती. दरम्यान मध्ये ती चेकपोस्टला बघून कदाचित अं, गाडीवाला घाबरून त्यांनी अं, गाडी जास्त स्पीडने पळवायचा प्रयत्न केला असावा, म्हणून अपघात घडला असावा. आता एक चालक अं, गाडीत आपल्याला अं, भेटलेला आहे. अधिक तपासानंतर योग्य ती कारवाई केली जाईल.